नमस्कार मंडळी, Marathi Collectionवरती आपल्या सगळ्यांचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी अतिशय सुंदर ब्युटीफुल 2025मधल्या काही ट्रेंडिंग साडींचं कलेक्शन खास तुमच्यासाठी घेऊन आले आहे मित्रांनो. तर व्हिडिओ स्किप न करता तुम्ही पूर्ण नक्की पहा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा भरपूर वेगवेगळ्या फॅब्रिकच्या डिझायनर फॅन्सी पॅटर्नमध्ये असलेल्या साडींचं कलेक्शन पाहणार आहोत. अतिशय सुंदर तुमच्या बजेटमध्ये असतील अशा प्रकारच्या सुंदर ब्युटीफुल क्लासी आणि इलेगंट लुक मिळवणाऱ्या साडींचं कलेक्शन पाहणार आहोत, त्यासुद्धा आजच्या ह्या व्हिडिओमध्ये. तर ह्या आहे अतिशय सुंदर अशी सॉफ्ट सिल्क पैठणी. ही नाजूक बॉर्डर असलेली अतिशय सुंदर लाईट वेट डिझायनर पैठणी साडी आहे मित्रांनो. ह्या संपूर्ण साडींवरती तुम्हाला अतिशय सुंदर क्लासिक असा प्रकारच्या साड्या पाहायला मिळत आहेत. फॅन्सी डिझायनर साड्या देखील तुम्ही रक्षाबंधन येणाऱ्या सणासाठी नक्कीच ट्राय करू शकतात. ही अतिशय सुंदर सॉफ्ट मऊ मुलायम पोत असलेली रेड कलरची नेटची साडी आहेत. या नेटच्या साडीवरती तुम्हाला अतिशय सुंदर अशी एम्ब्रॉयडरी वर्क पाहायला मिळत आहे. त्याचप्रमाणे या संपूर्ण साडीवरती अतिशय सुंदर अशी गोल्डन रंगाची लेस बॉर्डर लावण्यात आली आहे. सुंदर असा स्टिचेस ब्लाऊज पीस देखील तुम्हाला मिळत आहे. अतिशय सुंदर अशी ही सुद्धा सॉफ्ट सिल्क पैठणी नेटची साडी आहे. पीच कलरमध्ये ही साडी तुम्हाला मिळत आहे. ग्रीन कलरचा अतिशय सुंदरसं स्टिचेस केलेला ब्लाऊज देखील मिळत आहे. सटीन सिल्क साडी, ही सटीन सिल्क साडीवरती लेहरिया पॅटर्नमध्ये तुम्हाला पाहायला मिळत आहे. ही सॉफ्ट सिल्क सटीन साडी तुम्ही देखील ट्राय करू शकतात. संपूर्ण साड्यांच्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे मंडळी. तुमच्या आवडत्या रंगाढंगाच्या साड्या तुम्ही नक्कीच घरबसल्या ऑनलाईन परचेस करू शकतात. सुंदर ब्युटीफुल क्लास आणि इलेगंट लुक मिळवायचं असेल, महाराष्ट्राची आनबान शान म्हणजे पैठण्या साड्या. ही सुद्धा बनारसी सिल्क पैठणी साडी आहेत. या सिल्क पैठणी साडींवरती सुंदर असं भरपूर कलर कॉम्बिनेशनमध्ये कलाकृतींनी मोराची फ्लावर डिझाईन पाहायला मिळत आहे. त्याचप्रमाणे सॉफ्ट सिल्क सटीन साडी ही सुद्धा सर्वात जास्त 2025मध्ये ट्रेंडिंग साडी आहे. नाजूक बुट्टी वर्क आणि नाजूक बॉर्डरलेस या संपूर्ण साडीला लावण्यात आली आहे. तुम्हाला सिरोस्कीवर डायमंड वर्क संपूर्ण साडीवरती देखील पाहायला मिळेल. ही सुद्धा सर्वात जास्त ट्रेंडिंगमध्ये असलेली सॉफ्ट सिल्क पैठणी आहे. सटीन सिल्क पैठणी साडी देखील या साडीला तुम्ही म्हणू शकतात. म्हणजे ह्या सटीन सिल्क साड्या न्यू लॉन्च झाल्या आहेत. या संपूर्ण पैठणी साडींवरती तुम्हाला अतिशय सुंदर अशी पदरावरती तुम्हाला बॉर्डरला टसल लावण्यात आले आहे आणि संपूर्ण साडीच्या बॉर्डरला पदराला अतिशय सुंदर अशी सिल्वर रंगाची जरी वेविंगची बुट्टी वर्क पाहायला मिळत आहे. त्याचप्रमाणे संपूर्ण साडीवरती वर्क तुम्हाला पाहायला मिळत आहे. भरपूर कलर कॉम्बिनेशनमध्ये ह्या साड्या उपलब्ध आहेत मंडळी. खरेदी करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, तेथून तुम्ही ऑनलाईन या साड्या परचेस करू शकतात. त्याचप्रमाणे हिरव्या रंगाची साडी कुठल्याही शुभ प्रसंगी, श्रावण महिना देखील चालू आहे, तर तुम्ही देखील या साड्या नक्कीच परचेस करू शकतात आणि सुंदर सुपर डुपर साड्या तुम्ही ट्राय करू शकतात. सॉफ्ट मऊ मुलायम पोत असलेल्या संपूर्ण साड्यांचा व्हिडिओ तुम्हाला दाखवण्यात आला आहे मंडळी. त्याचप्रमाणे तुम्हाला असे नवनवीन डिझायनर साडींचे कलेक्शन पाहण्याची इच्छा असेल व हौस असेल तर तुम्ही देखील Marathi Collections या चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन देखील प्रेस करा मंडळी, जेणेकरून.